गावामध्ये झाला पाऊस, आंब परिसरामध्ये, ग्रामीणमध्ये.
आजच थोडी सुरुवात नाही. सगळ्याला काय करा,
हा.
12 म्हणजे उद्यापासून तर 20 पर्यंत खूप पाऊस पडणार आहे. कांदे हळद असले तर झाकून ठेवा.
हा, मग सर आता एक काम करू का, जे आमच्याकडे मिरची लागवड चालू आहे.
हो.
आता खूप लोकांनी लावली, आता काही बाकी आहे तर त्यांना मेसेज टाकून देतो लावू नका म्हणून 2-4 दिवस.
नाही, पाऊस जास्त पडला तर काय होईल का?
नाही, मग गारी जर पडलं ना, हवा जर आली तर मिरचीचं रोप कानं होऊन जाईल साहेब.
वारं सुटणार आहे.
हा, मग वाऱ्यामध्ये आउट होऊन जाईल मिरची.
मग काय करा, 12 ते 20 खूप पाऊस आहे म्हणा, पावसाळ्यासारखा.
ठीक आहे, तसं मॅसेज टाकून देतो मी.
मग तुम्ही हेच करा ना, बातमीत द्या ना त्यांना असे.
चालेल सर, चालेल चालेल.
काय करा, आज 12 तारीख, तसं तर आजच सुरुवात होणार आहे. 12 ते 20 पावसाळ्यासारखा पाऊस पड.
बर. हा, म्हणजे आज रात्रीपासूनच सुरुवात आहे बा.
हो, आज तुरळक ठिकाणी जाणवल.
12 ते 20. हा.
12 ते 20 म्हणा खूप पाऊस पडणार, दररोज भाग बदलत बदलत. एका गावाला 4 वेळेस पाऊस येऊन जाईल म्हणा.
हा हा हा. अरे बापरे बापरे.
किती?
वन डे 4 वेळेस.
4 वेळेस, एका एका गावाला 4 वेळेस, चारदा पाऊस पडून जाईल 20 तारखेपर्यंत.
हा, 20 तारखेपर्यंत पर डे.
पर डे 4 दिवस जाईल.
एका दिवसात 4 दिवस.
आणि नाही नाही, एका गावाला 4 दिवसाला.
एका गावला 4 दिवस. Okay okay okay.
हा, 20 म्हणजे 20 तारखेपर्यंत.
चालेल सर, चालेल चालेल. तसं मॅसेज टाकतो मी.
हो, आणि पाणी साचल शेतायनं, ऊस असलं तर त्यांचं पाणी वाचल, मिरचीवाल्याचं पाणी वाचल.
हो. हा, नाही साचल ते पण आमच्याकडे ऊसाचं काय क्षेत्र कमी साहेब.
हम्म.
आमच्याकडे फक्त मिरची आता सध्या लागवड मोठ्या प्रमाणात.
टाकून द्या सगळ्यांना, सांगा मग तसं मेसेज द्या.
Okay okay sir, okay sir.
हो.
आणि आले का उत्तराखंडहून आले का?
नाही, आता याला उद्या चालू होत आता बद्रीनाथ.
बद्रीनाथला आहे का? बरोबर. Happy journey.
धन्यवाद.
तुमचा प्रवास सुखाचा हो.
हो.
चालेल, आल्यावर भेटू सर.